जय भीम, नमो बुद्धाय. मी गायिका दिदी अंजली भारती. काल मी अचानक यूट्यूब चॅनल खोलून बघितलं सकाळी, तर माझा एक व्हिडिओ सर्व राष्ट्रीय चॅनलवर एक व्हायरल होत होता. भाजपचे रोजंदारीवर ठेवलेले काही कार्यकर्ते त्या टीका टिप्पणी करत होते आणि त्याचबरोबर स्वघोषित महिला त्यासुद्धा मला त्याच्यावर खूप टीका टिप्पणी त्यांच्या चालू होत्या. त्या व्हिडिओची पार्श्वभूमिका जे होती, मी त्या कार्यक्रमामध्ये भीम मेळाव्यामध्ये प्रबोधन करत असताना, सर्व महिलाची बाजू मांडत असताना, S C N T O B C नव्हे तर सर्व माझ्या मायबहिणीच्या जे मी तिथं बाजू मांडत होती, मी सांगत होती प्रत्येक जातीच्या महिलावर जे अन्याय अत्याचार होत आहे, जे बलात्कार होत आहे त्या विषयावर मी बोलत होते. हेच नाही तो दोन वर्षाची, तीन वर्षाची, पाच वर्षाची, दहा वर्षाची मुलगी सुद्धा त्या बलात्कारापासून सुटत नाही. या देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मला सांगायचं होतं, त्यांचं लक्ष मला वेधायचं होतं, त्यांना सांगायचं होतं आता जे सध्या कायदे आहेत ते अपुरे पडत आहेत महिलांच्या संरक्षणासाठी, महिलाच्या हक्कासाठी ते कायदे अपुरे पडत आहे. तरी गृहमंत्र्यांनी काहीतरी असा ठोस कायदा करावं किंवा फाशीची तरतूद करावं. तुमच्या हाती सर्व कायदे आहे, कारण तुम्ही गृहमंत्री आहात. दोन दोन तीन तीन वर्षाच्या पोरीवर होणारे अन्याय अत्याचार व बलात्कार थांबतील. मला हेच मुख्यमंत्र्यांना सांगायचं होतं की तुमच्या हाती सर्व कायदा असून तुम्ही कायदा का करत ना, का लक्ष देत ना, तुम्ही का त्याच्यात काही तरतूद करत ना, कधी लक्ष देणार तुम्ही? तुम्हाला हे सर्व महिलावर, लहान लहान नाबालिक पोरीवर बलात्कार होत आहे हे तुम्हाला डोळ्यानं बघायचं आहे का? तुम्ही केव्हा कठोर कारवाई करणार, केव्हा तुम्ही कायदा सक्त करणार? तुम्ही सक्त करत ना, कारण एक दिवस ह्या मुलीवर, बायांवर, पोरींवर बलात्कार होता होता एक दिवस तुमच्या पत्नीवर सुद्धा बलात्कार होऊ शकते, तेव्हा सक्त कायदा करणार आहात का? बोलण्याच्या ओघामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीवर तुम्ही बलात्कार करा हा शब्द चुकून माझ्या तोंडातून निघालेला आहे, चुकून निघालेला आहे आणि तो योग्य नाही याची मला जाणीव झालेली आहे. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते, कारण मी मुळातच फुले शाहू आंबेडकर विचाराची गायिका असल्यामुळं मी महिलाचा सन्मान करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे संस्कार माझ्यावर आहेत, पण दुर्दैवाने माझ्या बोलण्याची भावना, माझी माझी पोट तिडक हे न बघून घेता महिला आयोगाच्या त्या काय चित्रा वाघ, ते कोणची चित्राबाई, ते कोणची रा नवनीतबाई आणि त्या कोणच्या चाकणकरबाई यांनी कुठली पार्श्वभूमी माझ्या बोलण्याचा हेतू लक्षात न घेता, न जाणून घेता माझ्यावर तुटून पडल्या. आणि त्यांना मला खरंच सांगायचं आहे, खरंच तुम्हाला कोण्या महिलाबद्दल इतकं जर प्रेम असेल तर लातूरचं प्रकरण असेल, मालेगावचं प्रकरण असेल, महाराष्ट्रात विविध ठिकाणी महिलावर छोटे मोठे अन्याय, अत्याचार, बलात्कार होत आहेत, छोट्या छोट्या नाबालक मुलीवर बलात्कार होत आहेत, तिथे तुमची सक्रमकपणा, तुमचा असं झालंच पाहिजे, यांना अटक झालीच पाहिजे, ही तुमची तळमळ तिथे का मला दिसत नाही? त्याचं कारण माझ्या लक्षात आलं की त्या ठिकाणी दिसत नाही जिथं होते आणि जिथं हो फक्त करा म्हटलं तर तिथं तुमची इतकी तळमळ दिसत आहे मला. याचा स्पष्ट अर्थ आहे की मी एक आंबेडकरी समाजाची गायिका आहे, मी आंबेडकरी मुवमेंटची गायिका आहे, दलिताची आहे, म्हणून मला उद्ध्वस्त करण्यासाठी, माझा आवाज दाबण्यासाठी, माझी पोट तिडक भावना न समजून घेता यांनी मला टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे. आणि हेच नाही तर बीजेपीच्या कित्येक कार्यकर्त्यांनी मला कालपासून मी माझा फोन स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. मला धमक्या सुद्धा दिलेल्या आहे की जे तू आमच्या मंत्र्याच्या पत्नीबद्दल बोलली ते तुझ्या संग भर चौकात करू, हेच नाही तर तुझं घर उद्ध्वस्त करू, हेच नाही तर तुला आमचं तुझं आम्ही मर्डर करू, अशा धमक्या सुद्धा मला फोनवर दिलेल्या आहे. म्हणून मी माझा फोन स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. सर्वांनी नोंद घ्यावी, कारण मला फार धमक्या येत आहेत. मराला भिणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल मी गलत आहे तर मला फाशी द्या, मला मंजूर आहे. पण माझा आवाज दाबण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर जिथपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तिथपर्यंत माझा आवाज दबणार नाही. तुम्ही माझ्यावर केस करा, मला उद्ध्वस्त करा, काय करणार? माझे प्रोग्राम बंद करणार, माझं घर उद्ध्वस्त करणार, बिंदास करा तुम्ही, तरी सुद्धा माझा आवाज बंद होणार नाही. जिथे जिथे महिलावर अन्याय अत्याचार होईल तिथे तिथे ही अंजली भारती उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. भविष्यात ज्यांनी ज्यांनी मला टार्गेट केलं, जे माझ्यावर तुटून पडले, जर माझ्या जीवाला काही झालं तर हे सर्व जबाबदार राहणार आहेत. कारण याच्यामध्येही तुम्ही जातीवाद करत आहात, याच्यामध्येही तुम्ही जातीवाद आणला. जर जातीवाद नसता तर त्या प्रत्येक माणसावर तुटून पडल्या असत्या ज्यांनी छोट्या छोट्या मुलीवर बलात्कार केले. पण तुम्ही तसं नाही केलं. मी फक्त बोलले तर माझ्यावर तुटून पडले आणि जो करतात त्यांचं नाव सुद्धा तुम्ही घेत ना. म्हणून या सर्व बीजेपीच्या बायांना मला सांगायचं आहे, काय करायचं माझं करा तुम्ही, मी घाबरणारी नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय संविधान.